ते दिवस येणार आहे दिवाळीचे.
हा ना?
चांगले आनंदीचे दिवस जातील.
आता दिवस
दिवाळी भरभराट जावं म्हणा लोकांना, शेतकऱ्याला.
त्याचं सोनच आहे का?
हो.
हा.
ठीक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 1 October 2025, वार बुधवार, दुपारचे वाजले जवळपास 3:30 ते 3:45 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक आहे दोन लाईनीची आवक सध्या लागलेली आहे. बाजारभावाची काय परिस्थिती पुढील येत्या 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला क्वालिटीचे सगळे बाजारभाव या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. लोकल एक्सपोर्ट क्वालिटी आणि गुवाहाटी क्वालिटी, त्याच्यापेक्षा लोकल क्वालिटी, मीडियम क्वालिटीचे काय बाजारभाव आहे हे पण आपण जाणून घेतले. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी जो वेगवेगळा व्यवहार चालतो तो तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आजची काय लेवल आहे मित्रांनो, जर एक्सपोर्टच्या पावत्या थोड्या जास्त देत राहतात तर त्याच्या एवढं मानावं नका घेऊ, कारण तिकडे जाऊन थोडेफार कमी 5-50 रुपये कमी दरात चाला. बाकी लोकशी एक अपेक्षा आहे. बाजारभाव शेवटपर्यंत बघा, गुवाहाटी लोकल सगळे बाजारभाव आपण कव्हर केले. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. कुठला माल आहे दादा?
मात्रेवाडी दादा.
मातेरेवाडी. काय भाव मागितला आज याला?
नाही, अजून काहीच नाही.
आता सेट आले म्हटल्यावर आता घेऊनच जातील गाडी का हो? <laughs> काय परिस्थिती आहे आजची?
281 लगाए आपको, 25 जाली।
281.
थोडस
बोलो, तुम बोलो फिर।
300.
वो दूसरी लेवल
नहीं, नहीं, उनका
291 लगा दें, करो खाली अपने 25 जाली करो, 291 ला दें, 25 जाली खाली करो।
ये
उनका भी लगा दें, 250 लगा दें।
ये 250 रुपये लावायचं का?
किती आली भैया?
250.
ओ दादा, किती आली?
सगळ्या बाबा 100 आहे.
बोलो भाव, रेट पलटी है गुजरात लोग। बोलो क्या लगाओ, बोलो।
लाव ना 350.
225 रुपये।
350.
शाहू, सुपर क्वालिटी शाहू आहे मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त आहे. काय भाव मागितले दादा?
350-400 रुपये मागवायले.
350 ते 400. दिलं नाही का माझं?
नाही.
तुमची काय इच्छा आहे आज, काय भाव काल परवा काय भाव दिले?
500 रुपये. आज पहिलाच कुठं आहे.
पहिलंच कुठं आहे? कुठले?
इथलाच आहे, कोकणगाव.
कोकणगावचे. काय परिस्थिती शाहूचे प्लॉट कस काय सध्या?
चांगलं आहे, पण पत्ती नाही राहिली.
पत्ती डॅमेज झाली का?
फुलकाई गळू राहिली पावसाने.
म्हणजे पहिल्याच कुठाला एवढं जाम झाला प्लॉट?
म्हणजे माल आहे, पण नवीन माल नाही आता.
बरं, हाय तेवढंच माल. ठीक आहे, ॲव्हरेज निघाल ना पण?
निघेल ॲव्हरेज.
ओके, चालेल. दरवर्षी लावता की याच वर्षी लावली?
दरवर्षी लावतात.
कसं काय, म्हणजे काय वाटतं एकंदरीत शाहूचं आणि आपल्या हायब्रिडमध्ये काय बदल?
शाहूला मागणी जास्त आहे, पण मार्केटला आता भाव वाढला पाहिजे ना.
बरं बरं, ठीक आहे. मागणी चांगली आहे भाऊ.
हो, मागणी चांगली, पण पावसामुळे नुकसान भरपूर झालं.
भाव वाढला पाहिजे.
कोकणगाव ना? हो, वाढतील वाढतील. काय भाव मागितलं दादा?
331 मागू राहिले.
331. लोकल का गुवाहाटीला?
लोकलच आहे.
लोकल, ठीक आहे. तुम्ही किती सांगितलं?
आम्ही सांगितले 360 रुपये.
360, ठीक आहे. 331 रुपयांनी मागितलंय. कलरमध्ये चौथ्या दिवशी थोडा काय?
हा, थोडा पावसामुळे लेट झाला.
अरे मानाच ना व्हरायटी?
अरे मान, अरे.
गाव कोणतं माऊली आपलं?
करंजवन.
करंजुआ, ठीक.
जाणार ठेव ना वरती.
लावा ना मग.
नाही लावा घ्यायचं.
350 लावा ना.
बोला. 341.
तिथे काही कमी होतील का?
कमी नाही होणार.
कमी तर काय विषय, माल असा काढ.
माल पाहून घ्या, माल असाच राहणार.
माल असा काढ, संपला विषय. ठेव वरती.
चालेल का आपल्याला?
हा, लोकल चालू आहे धडधडा.
द्या ना पावती.
पावती नाही, सोबत येईल त्याच भावात खाली.
हा ना?
खडखड नाही, प्रत्येक गाडी 30 करू राहिलो.
हा ना? याच नियम काढा, हाच नियम काढा.
स्कीम बंद का?
काय लावायचं?
पावती देऊन नाही राहिलो आज खाली.
हे धरे 51 रुपये लावा आणि इकडे.
तिकडे जाऊन कमी आम्ही परत येत असते बरं का. आम्ही कमीचं लग्न करून टाकेल. आम्ही नाही ते उद्योग करते, किती डिझेल 50 लिटर नाही जळत.
बरोबर.
काही चक्र मारायचे ना.
हा.
आहे तिकडेच आयुष कमी तर कमी.
मीडियमला काय मागितलं याला?
याला माहित 200 रुपये.
200 पर्यंत, ठीक आहे. तुम्ही दिलं नाही का अजून?
नाही.
किती सांगितले तुम्ही द्यायचे?
द्यायचे काय, आम्ही आत्ता चालू आहे, त्याच्यामुळे बघतो आता काय मागत आहे काय.
ठीक आहे, चालेल. आवरले प्लॉट? आवरत आले का?
हा प्लॉट.
हो. अण्णा डायरेक्ट टोपी घालून आले आज.
371 जाय पटकन. याच्यावर नाही भाऊ, लोकलला 371 दिली तुला मी. हेच पुढे 431 रुपये दिले, 31, 51.
हे गुवाहाटी का लोकल आहे?
लोकल, लोकल. अण्णा बोलताय तो भाव बोलताय इधर.
हा, सब राजू मस्ती बोलताय अण्णा को.
अण्णा बोलताय तो भाव बिकताय. चला बस, चला जाऊ दे भाऊ. शेतकऱ्यांना म्हणून चांगले दिवस आले बोललो होतो ना, ते दिवस येणार आहे दिवाळीचे.
हा ना?
चांगले आनंदीचे दिवस जातील.
आता दिवस
दिवाळी भरभराट जावं म्हणा लोकांना, शेतकऱ्याला.
त्याचं सोनच आहे का?
हो.
ठीक. काय भाव मागितलं याला?
271 मागितली.
271 लोकलला. दिलं नाही का अजून? तुम्ही निवांत बसून घेतला आज, हा?
बघा तुमची व्हिडिओ.
बरं बरं, ठीक. काय अपेक्षा आहे मग आजची तुमची? किती जायला पाहिजे?
तरी 301 रुपये गेले पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे बा, 300 पाहिजे. ठीक आहे. नवीन चालू होईल काय मध्य आहे आता जवळपास?
मध्येच आहे.
108 व्हरायटी कसं काय वाटली यावर्षी?
चांगली.
म्हणजे आर्यमानच्या तुलनेत?
चांगली.
दरवर्षी कोणती करायची?
चांगली.
हा ना, साईज चांगली बुवा.
साईज चांगली.
ठीक आहे. ही आर्यमान आहे काय दोन्ही सारखेच?
सारखेच आहे.
बरं बरं, ठीक आहे, चालतं. नंतर प्लॉट आहे का परत काही चालू होणार आहे?
चालू ना दुसरा.
दुसरा पण चालू झाला. बरं, ठीक.
तिसरा कोडा झाला त्याचा.
ओके. काही नाही, बोला, काय अपेक्षा आहे तुमची?
क्या 250 मांग रहे हो?
250 मांग रहे खाली.
हाँ.
तुम्हारी क्या इच्छा है आज की?
400 तक.
400 जायला पाहिजे. ठीक. कुठले तुम्ही?
खेडगाव.
ओके, चालेल. ना? काय भाव मागितलं याला दादा? 200 रुपये. मग दिला नाही का अजून? काय अपेक्षा किती तुमच्या आजची? काय हा, 250 पर्यंत जायला पाहिजे. कुठले दादा?
बावडे देवळा.
देवळाची. आवरले का नाही प्लॉट तिकडे?
हा, आता आवरले.
नंतरच्या काय लागवडी चालू होणार आहे?
आहे ना.
व्हरायटी कोणती?
108.
नाही नाही, नवीन.
108.
108ची. ठीक आहे, 108चा माल आहे शेवटचा.
नाही.
नाही जमणार आहे. कुठला माल दादा? 2174 ना? 2174ची क्वालिटी पहा मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये. काय भाव मागितलं काका आज 2174?
401, 411 एक्सपोर्ट पाव दिली ती, आम्ही गेलो नाही.
ठीक आहे, लोकलला द्यायचं तुम्हाला?
हा, लोकल नाही, जाऊ आम्ही.
गुवाहाटी. गुवाहाटीला. ठीक आहे. काय मागितलं मग?
दुबईला नाही जाणार तो माल, गुवाहाटीला सांगा, गुवाहाटी.
गुवाहाटी.
हा, लोकल गुवाहाटीला चालेल.
गुवाहाटीला.
ठीक. काय मागितलं याला आतापर्यंत?
आता 371 होऊन गेले त्याच्याले.
गुवाहाटीलाच ना? ठीक आहे, 371 रुपयेपर्यंत मागितलंय. तुमची काय अपेक्षा?
400 जावा बुवा, असं अपेक्षा आहे.
ठीक आहे, चालेल चालेल. प्लॉट कसं काय आता सध्या? प्लॉट कसं काय?
प्लॉट नावा चालू आहे आमचा.
नवीन चालू आहे?
हा, दुसऱ्या कुठे माझ्या.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद.
किती?
कुठला माल आहे माऊली?
काय लावू?
तुमचा आहे का?
द्यायचे किती? 408 रुपये लावू या बाई. 42, 41, 21 रुपये जाय पटकन.
एक्सपोर्टला?
हे किती लोकल आहे? हे किती?
हे एक्सपोर्ट नाही बरं का, हे लोकल आहे.
हे टाक, हे दोन दे मग, एक आणि एक, एक ये नको देऊ.
ते नाही, ते
हा, ये चला जाऊ दे.
कुठला माल आहे दादा? माल कुठला? लोखंडेवाडी. 108 आहे का?
हा, 108.
108.
मला नाही का तुम्हाला?
108चा ना? म्हणजे आर्यमानच्या तुलनेत जास्त माल
हा, माल जास्त नाही.
अरे मान बारीक पडत हो.
शायनिंग आहे भारी आहे.
पण मग ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम आहे ना त्याला?
नाही नाही, काय नाही, माल नाही.
हा ना, पिकल्या ना म्हणजे ड्रॉपिंग तुमच्याकडे नाही झाली का? कोणती जमीन तुमची, काळी आहे का शरवट जमीन? ठीक. क्या परिस्थिती है आज की मंडी?
नमस्ते सर.
नमस्ते.
सभी पत्रकारों को हमारी तरफ से नमस्ते.
नमस्कार.
आज बाजार है जी 300, 350 का.
सुपर.
सुपर का मीडियम गया 150, 175, 200 रुपये.
ओके, बांग्ला गुवाहाटी चालू है ना आज भी?
चालू है, सब चालू है.
ये क्या भाव से चलेगा आज?
ये चलेगा 200 200.
200.
मीडियम है ना.
मीडियम माल हो. कुठले दादा धामणवाडी?
चिंचखेड.
चिंचखेड. तुम्ही किती सांगितले त्याची?
गावची गाडी बा.
आम्ही सांगितले 311.
चैनल चला चला नहीं मेरे फोन, पता नहीं क्या दिक्कत है.
आहे ना.
हा, काय लावायचं?
तुम्ही सांगा ना.
250 लावू का?
तुम्ही नुसतं शेतकऱ्याचं मत घ्या का?
माल साफ है एकदम, माल साफ है एकदम, माल
हा, मग काय लावू, काय लावू बोला.
250.
जाओ 250 लगाय, जाओ दे खाली करो.
पक्की बात है, एक पैसा कम नहीं करने का।
उधर जाके कुछ ना कुछ हो जाता है मेरे पास.
एक पैसा नहीं कम करना, नो आंदा और बोल, जा जा खाली कर, चल मैं साथ चलता हूँ।
थोड़ा कम कर, कम ज्यादा कर, 20 में ना,
हैं?
इतने में नहीं होगा ना.
अरे एक पैसा नहीं कम करने का और बोलो।
हाँ, उधर जाके होता जी.
तेरे साथ जा रहा हूँ मैं, तेरे साथ जा रहा हूँ ना मैं।
थोडी अपेक्षा राहील.
यार वो भी हर दिन साथ ही आता है, लेकिन उधर जाके तो 10-20 रुपए छाटी देते.
तो फिर तुम उन्हीं के पास जाओगे जहाँ तेरे पैसे कटते हैं उन्हीं के पास जाओगे। जाओ तो कटवाओ, वो 10 बढ़ा के 20 बढ़ा के देंगे तेरे को पहुंचे वहां जाए फिर ऐसे करने का ना, जा कटवा जा जा बेटा।
108 व्हरायटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, एक साईज माल आहे, कलर आहे क्वालिटीला. काय भाव मागितलं काका आज
350 मागितलं.
लोकलला का गुवाहाटीला मागितलं?
नाही, लोकल.
लोकललाच मागितलंय, मालच तसं आहे, 350 पर्यंत मागितले. तुम्ही किती सांगितले द्यायचे?
450 सांगितलं.
450 रुपये. ठीक आहे. एक्सपोर्टला नाही देते का मग?
नाही, आज पहिला दिवस आहे ना, त्याच्यामुळे मग.
पहिलाच कुठं आहे का?
हो, पहिलाच प्लॉट चांगले.
कसं काय प्लॉट, कसं काय? म्हणजे त्याला काही मेजर प्रॉब्लेम म्हणजे असं काही?
आहे थोडंसं त्याला ना करप्याचं थोडं.
करपा जास्त आहे म्हणजे पातळ पाणी का त्याचं?
पातळ म्हणण्यापेक्षा ना थोडंसं ना त्याला पावसाचंच पांढरच तरी करपा येतो त्याला.
हां हा ना, करपा कंट्रोल नाही होत बा जास्त.
हा, करपा कंट्रोल नाही. बाकी व्हरायटी चांगली, बाकी
माल जोरात, कलर जोरात राहतो.
नाही तर बाकी कलर, मालाचा कलर ना एकदम दुधी कलर.
हा, दुधी कलर राहतो, बरोबर. ठीक आहे. पहिल्या वर्षी लावले का मागच्या वर्षी लावले?
नाही, पहिल्याच वर्षी लावेल.
कसं काय वाटते आर्यमानच्या तुलनेत कसं काय?
आर्यमानच्या तुलनेत 108 तर केव्हा भारी, फक्त तिला करपा जर सांभाळलं तर 100% चांगली.
हा, नियोजन थोडं व्यवस्थित.
हा, नियोजन फक्त बस.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल दादा आपला?
दयानीचा माल आहे भाऊ.
दयानी. काय भाव मागितला आज?
400 पर्यंत आहे एक्सपोर्ट, लोकल 350 पर्यंत आहे.
एक्सपोर्टचे? ठीक आहे, एक्सपोर्टचे 400 देतील, 350तच खाली करते.
हो, सगळे 5-50 रुपये कमी करत असतात.
व्हरायटी कोणती आपली?
व्हरायटी योगी 35 आहे.
योगी बस आहे.
हो, नाही, साधी व्हरायटी.
ग्राफ्टिंग आहे का साधी? कसं काय प्लॉट, कसं काय आता सध्या?
चांगले आहे प्लॉट अजून सध्या. आता दिंडोरी, आपलं चांदवड तालुक्यात.
दयाने कुठं आले? बर, ठीक. आणि नंतरच्या लागवडी परत?
लागवडी नाही, पण हेच प्लॉट जाम झाले आता पावसाने खराब.
या आता नवीनच चालू होईल वाटतं.
नवीन चालू आहे प्लॉट एकदम.
ठीक आहे, चालेल, चला. ओके. काय अपेक्षा आहे मग, काय भाव जायला पाहिजे?
पाहू, 350 पर्यंत जाऊ.
ओके.
वाढायला पाहिजे मार्केट आता. मालही आवक कमी आज.
वाढल वाढल. आवक थोडी थोडी कमीच व्हायला लागली.
आजची आवक कमी होऊ राहिली.
आले बा या सर, यांना चालतील बा.
एक्सपोर्ट नाही ना, लोकल आहे.
गुवाहाटी घ्या ना ते.
लोकल आहे गोवा.
पाऊस काय परिस्थिती भाऊ आज?
पाऊस आहे. लोकल 300 रुपये चालेल भाऊ.
300 रुपये लोकल. आणि बांगला?
400चे पाव देतील 3.5 3.75 मध्ये.
गुवाहाटी?
गुवाहाटीला 300 320 30 रुपये खाली.
ठीक.
काय परिस्थिती राहील एकंदर का हो?
पुढचा अंदाजच
काय ते काय कोणी सांगू शकत नाही.
आज काय चाललं, उद्या काय होईल का हो?
रात्र चांगली गेली तरी झालं.
ठीक आहे, चालेल चालेल.
खर्च भेटणं मुश्किल आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची सरासरी मंडी परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. मंडीमध्ये दोन लाईनी आवक आहे, दोन ते तीन लाईन, तिसरी लाईन आता चालू झाली जवळपास आणि बाजारभाव चालू आहे मित्रांनो. सुपर क्वालिटीचे माल आहे ते 300, 325, 300 रुपये लोकल, 325 ते 350पर्यंत पावते देत आहे गुवाहाटीच्या आणि सुपर क्वालिटी एक्सपोर्टला पावते देत आहे मित्रांनो, 371 ते 400 रुपयेपर्यंत पावते देऊ राहिले. आणि त्याच्यानंतर जे लोकल माल आहे, जुने माल, ते मागताय 200 रुपयेपर्यंत. म्हणजे अशी समजा 200पासून तर 350 रुपयेपर्यंतची मंडी परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळाली. मंडी परिस्थिती चांगली आहे मित्रांनो, म्हणजे चांगली म्हणजे गेल्या आठवड्यापेक्षा, गेल्या 100-150 जातो त्याच्यापेक्षा बरी. अजून पण बाजारभाव वाढायला पाहिजे, माझी पण अपेक्षा आहे मित्रांनो. बघूया पुढं काय होतंय. त्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या दररोजच्या अपडेट आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. सध्याची आवक आहे. धन्यवाद.